मगाशी थोरात साहेबांनी जो उल्लेख केला तेव्हा ती भूमिका घ्यायची वेळ आली होती आणि तेव्हा ही भूमिका घेत असताना आपल्याला स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या रांगेत जायचं नाही, तर स्वाभिमानासाठी ताट मानेनं लढणाऱ्यांच्या रांगेत उभं राहायचंय. ही जेव्हा भूमिका ठरवली तेव्हाच माहीत होतं. या सगळ्या मायबाप जनतेचा आभार आहे की या मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतली आणि म्हणून या पावसाचे मी आभार मानतो, कारण या सगळ्या माणसांनी जे काही करून दाखवलंय, म्हणजे माऊली शेठ खंडागळे असतील, अनंतरावजी चौगुले असतील, तुषारभाऊ थोरात असतील, सत्यशील दादा शेरकर असतील, सूरजभाऊ वाजगे असतील, बाबूभाऊ पाटे असतील, शरदरावजी लेंडे साहेब असतील, आदरणीय बाळासाहेबजी दांगट असतील, शरदअण्णा चौधरी असतील, सुनीलजी मेहर असतील, गुलाबशेठ पारखे असतील, बाजीराव शेठ ढोले असतील, सगळी सगळी माणसं, नावं जेवढी नावं घ्यावी, या प्रत्येक माणसाने इतकं केलं की त्यांची कृतज्ञता मानत असताना कदाचित डोळे पाणवतील आणि परत विरोधकांना सोपं म्हणायला मिळेल की आज सांगता सभेत डोळे पाणावले, पण छत्रपतींची शिकवण आहे, छत्रपतींचा विचार आहे की राजानं रडायचं असतं ते पावसाच्या नाही तर आंघोळीच्या पाण्यात, डोळ्यातलं पाणी आणि पावसाचं पाणी कळू नये असं. आणि म्हणून या पावसाचं मनापासून आभार मानतो की आज जर डोळ्यात पाणी तरळलं, माझ्या माणसांच्या कृतज्ञतेसाठी तरळलं, तर विरोधकांना संधी मिळू नये. कारण या विरोधकांविषयी वेगळं काय बोलणार, या डमी उमेदवारांनी जयंत पाटील साहेब आव्हान दिलं होतं. थोरात साहेब जेव्हा मी सांगितलं होतं की या मायबाप जनतेनं 15 वर्ष निवडून दिल्यानंतर संसदेत जे प्रश्न विचारले हे स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी विचारले की नाही विचारले? आहे का नाही जुन्नर तालुक्याला समुद्र? आहे का नाही समुद्रात पाणबुडी? बाबा, जर हे तुमचे आरोप खोटे होते आणि या आरोपांमध्ये काहीच तथ्य नव्हतं, तर आज लगेच कायदेशीर नोटीस साहेब मला पाठवण्यात आली. ही कायदेशीर नोटीस पाठवताना बाबू भाऊ त्याच्यात फार मस्त गंमत आहे. म्हणजे एका राष्ट्रीय पक्षाचा प्रवेशाचा कार्यक्रम जेव्हा पार पडला होता एका मंगल कार्यालयात, तेव्हा सांगितलं होतं की संसद रत्न पुरस्कार हा खोलीत दिला जातो. बरोबर ऐकलं होतं ना आपण सगळ्यांनी? कायदेशीर नोटीसमध्ये मात्र असं व्यवस्थित लिहिलेलं आहे की he has been awarded with the Sansad Ratna Award for his far excellence performance.
क्या बात है, सर्टिफिकेट.
अरे स्वतः जे काय बोलताय त्याच्यात तरी एक वाक्यता ठेवा.
पण ही गंमत फार मोठी. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी अर्थमंत्री पदाची अनेक वर्ष धुरा वाहिलेली. पण थोरात साहेब, आपण सातत्यानं म्हणतो देशाची अर्थव्यवस्था, पण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा एक चमत्कार घडलेला आहे. म्हणजे परवा मी त्यांच्या चिरंजीवांचं एक भाषण ऐकत होतो, त्यामध्ये अमेरिकेत असलेल्या बंगल्याचा सत्यशील दादा गौरवाने त्यांनी उल्लेख केला. अभिमानाचे मराठी माणसाचा अमेरिकेत बंगला असेल तर, पण भूमिहीन शेतमजूर जो भारतात असतो त्याचा अमेरिकेत बंगला असतो, हे गौडबंगाल काय अजून कळलेलं नाही. कालही चाकणच्या सभेत म्हटलंय, जी 25 एकर जमीन वन खात्याची हाणली आहे, हा प्रश्न आम्हीच विचारलाय. कारण फॉरेस्ट रिझर्वेशन ऍक्ट मध्ये तुमच्या 3 पिढ्या या वन जमिनीमध्ये किंवा उपजीविकेसाठी त्यावर अवलंबून असल्या पाहिजेत असा नियम आहे. आणि मग मौजे लांडेवाडी मधली गट क्रमांक 657 ची जमीन आपण पुराव्यानिशी बोलतो. या अशा किती बी नोटीस येतात ना, त्याचा विचार आपण करणार नाही, कारण हा जनतेचा प्रश्न आहे. कारण महत्वाचा प्रश्न हे कुणालाही बदनाम करण्याचा नाहीये, महत्वाचा प्रश्न लोकशाहीच्या दृष्टीने हा महत्वाचा प्रश्न आहे. व्यक्तिगत टीका टिप्पणी नाही, पण लोकशाहीच्या दृष्टीनं मायबाप जनतेनं एक लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर तो लोकप्रतिनिधी स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करतो का, हा पहिला प्रश्न होता. 2014 मध्ये मान नतमस्तक आहे, तुमच्या डोळ्यासमोर लहानाचा मोठं झालंय. या रस्त्यांवरून कधी भाजी घेताना फिरलोय, कधी आमच्या अशोक बुक स्टॉल मध्ये गेलोय, आणि हे सगळं करत असताना तुमच्या नजरेसमोर मोठा झालोय. आणि मी कायम असं म्हणतो, लहान लेकराला जेव्हा आईबाप खांद्यावर उचलून घेतात तेव्हा ते लेकरू जगाला मोठं दिसतं. जे काय राहून गेलं असेल मागच्या 5 वर्षात, तुम्हीच आशीर्वाद देऊन संसदेत पाठवलं, नाही तर माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या पोराला कधी वाटलं असतं आपण संसदेत जाऊ म्हणून. तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून ही गोष्ट घडली. आणि 5 वर्षामध्ये जे काही करण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय, जे काही राहून गेलं असेल, माझ्या घरातली माणसं आहात, घरातल्या थोरा मोठ्यांसमोर जर काही उणीव राहून गेली असेल ना, तर कमीपणा नाही कबूल करायला. वाकून नमस्कार करण्याची आमची परंपरा आहे, त्याच पद्धतीनं वाकून तुम्हाला नमस्कार करून सांगतो, जे काय राहून गेलं असेल ना ते पुढच्या 5 वर्षात भरून काढीन, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो. पण नियतीनं जो संकेत दिलाय आपल्याला विजयाचा, पुन्हा खांद्यावर उचलून घ्या. शिवजन्मभूमीचा स्वाभिमान, शिवजन्मभूमीचा अभिमान, जुन्नर तालुक्याची आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाची शान दिल्लीच्या तख्तासमोर झुकू देणार नाही, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबू द्या आणि शिवजन्मभूमीच्या स्वाभिमानाची तुतारी दिल्लीमध्ये गरजू द्या. धन्यवाद. जय शिवराय.